तर सगळ्या मुलांच्या आता शाळा चालू झालेल्या आहेत आणि आयांना पडणारा सगळ्यात मोठा प्रश्न की मुलांना टिफिनला काय काय द्यायचं. तर अशा पद्धतीने हे मऊ लुसलुशीत असे धिरडे तुम्ही मुलांना टिफिनला बनवून देऊ शकता. अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतात आणि अतिशय पौष्टिकसुद्धा आहे. आणि तुमच्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या भाज्या वगैरे वापरून हे धिरडे पौष्टिक कसे बनवायचे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर रेसिपी अतिशय झटपट होणार आहे म्हणून वेळ न घालवता लगेच आपण सुरुवात करूयात. पण त्या अगोदर तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, म्हणजे छान छान रेसिपीज तुम्हाला नेहमीच बघायला भेटतील आणि आम्हालाही मोटिवेशन भेटतं छान छान रेसिपीज बनवण्यासाठी. पौष्टिक धिरडे बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला न चाळता घ्यायचं आहे, म्हणजे त्याची पौष्टिकता आणखी वाढते. चाळल्यामुळं काय होतं की जे चाळण निघतं ना त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फायबर्स चालले जातात, म्हणून इथे मी न चाळता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. आणि आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घालायचा आहे. तर छोटी वाटी अर्धी घेतलेली म्हणजे तुम्ही 2 पोहे खाण्याचे चमचे पकडू शकता. तर रवा आणि मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही याच्यासोबत थोडंसं ज्वारीचं पीठ टाकू शकता, कारण ज्वारीची भाकर वगैरे मुलं खात नाहीत. तर अशा पद्धतीने धिरडे बनवून आपण त्यांना ते खाऊ घालू शकतो. तर तुम्ही इथे ज्वारीचं पीठ वापरू शकता, थोडंसं डाळीचं पीठ वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये थोडेफार पीठ वेगळे घालू शकता. आणि याच्यामध्ये मी हे वाटण घालते, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिरे मी छान कुटून घेतलेले, मिक्सरला फिरून घेतलेले नाही आहे. तर असं कुटल्यामुळं पण चव छान येते म्हणून कुटून घ्यायचं आहे. आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद टाकलेली रंग येण्यासाठी. हे पीठ भिजवून घ्यायचं आहे धिरड्यांचं. तर एकदम पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला इथे हे धिरड्यांचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं की गोळे बनणार नाही, एकसारखं आपलं असं हे पीठ बनेल. तर थोडं थोडं पाणी टाकून मी ते पीठ भिजवून घेते. असं वाटतंय की ह्या भांड्यामध्ये हे बसणार नाही, तर मी ते भांडं चेंज करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि चांगल्या प्रकारे धिरड्यांना जसं आपण पीठ भिजवतो तसं मी पीठ इथे भिजवून घेतलेलं आहे. तर अंदाजाने तुम्ही पाणी घातलं तरीसुद्धा चालणार आहे, कारण जाड रवा तुम्ही जाड बारीक कोणताही रवा वापरला तरी हरकत नाही आहे. आणि रवा कोणता वापरता याच्यानुसारसुद्धा पाणी आपल्याला कमी जास्त लागू शकतं. तर कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता आपल्या पिठाची. तर मीठ घातलेलं नाही होतं मी सुरुवातीला, तर आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार. तर पाणी घातल्यामुळे व्यवस्थित अंदाज येतो म्हणून मी सुरुवातीला याच्यामध्ये मीठ घातलेलं नव्हतं. तर मीठ मिक्स करून झालेलं आहे आणि आता हलवून घेतल्यानंतर चमचा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चमच्याची उलटी बाजू करायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला बोट फिरवून बघायचं आहे. तर एवढ्या अशा पातळ कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ बनवायचं आहे, म्हणजे खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मीडियम अशी कन्सिस्टन्सी. तर पीठ भिजून तयार आहे. तर तुम्ही 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवू शकता किंवा लगेच जरी तुम्हाला घाई असली तर लगेचसुद्धा बनवू शकता, तरीसुद्धा तुम्ही बनवलेले धिरडे एकदम छान बनवून तयार होतात. तर अगदी थोडीशी मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहे. मला घाई होती म्हणून मी लगेच असे धिरडे बनवलेले होते. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनटं हे पीठ भिजण्यासाठी ठेवू शकता.
तर तवा आपण इथे अगोदरच गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा छान गरम झालेला आहे, त्याच्यावर मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेले आहे. तेल थोडंसं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे तव्यावर, म्हणजे काय होतं ना की धिरडं आपण छोटं घालू मोठं घालू म्हणजे कधी कधी वाढून पण जातो ना आकार, तर सगळीकडे जर तेल लागलेलं असेल ना तर धिरडे अलगदपणे निघतात, म्हणून तो तव्यावर थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक चमचा मी बॅटर घातलेले आहे आणि अलगदपणे आपल्याला ते तव्यावर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि झाकण वगैरे काही न ठेवता थोडासा गॅस कमी करायचा आहे, कारण सुरुवातीला गॅस आपला फुल ठेवतो आपण तवा गरम होण्यासाठी सुद्धा. तर मीडियम गॅस करा आणि एक बाजू छान खरपूस भाजूसपर्यंत आपल्याला याला पलटावायचं वगैरे नाही. तर अगदी थोडंसं मी तेल आजूबाजूने सोडलेलं आहे त्याला. आणि आता छान वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर आपण हे धिरडं पलटवून घेणार आहोत. तर याला आणखी पौष्टिक कसं करता येईल आपल्याला, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, ह्या बॅटरमध्ये छान कांदा किसून घालू शकता. कांदा किसून घातल्यामुळे पण काय होतं की धिरडे कुरकुरीत व्हायला आणखी मदत होते. तर कांदा किसून घालू शकता, दुधी भोपळा किसून घालू शकता तुम्ही. मुलं खाण्याचा कंटाळा करतात या भाज्या, पण अशा पद्धतीने आपण त्या त्यांना खाऊ घालू शकतो. जसं गाजर किसून घालू शकतो आपण याच्यामध्ये, पत्तागोबी थोडीशी किसून घालू शकतो. तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही भाज्या ॲड करू शकता. पालक वगैरे चिरून घालू शकता, मेथी थोडीशी चिरून घालू शकता. मेथीने कडवट होण्याची शक्यता असते, पण थोडी बहुत घालायला काही हरकत नाही आहे. तर एकंदरीत तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्यांचा वापर करून ही धिरडी आणखी पौष्टिक बनवू शकता. खूप ऑप्शन्स आहेत तुमच्याजवळ. तर धिरडे तुम्ही बघू शकता, एक बाजू छान आपण सोनेरी रंगावर भाजलेली त्याची आणि पलटून घेतलेले, तर दुसरी बाजूसुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत. तर या पद्धतीने बनवलेले धिरडे पौष्टिक तर असतातच, पण बनवायलाही अतिशय साधे सोपे आहेत. अजिबात हे बॅटर तव्याला चिटकत वगैरे नाही. तर बघू शकता तुम्ही, मस्त छान दोन्ही बाजूनी खरपूस आपले धिरडे भाजलेले आहेत. आणि याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा धिरडे आता इथे बनवून घेणार आहे. बघू शकता किती छान बनवून तयार झालेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशा रीतीने आपले हे मस्त धिरडे बनवून तयार झालेले आहेत. एकदम पौष्टिक, एकदम मऊ लुसलुशीत असे. तुम्ही बघू शकता दिसतानीच किती सॉफ्ट दिसत आहेत हे धिरडे. तर मस्त टोमॅटो केचपसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्यालासुद्धा घरी बनवून देऊ शकता. खूपच हेल्दी असा हा पर्याय आहे. तर नक्की बनवून बघा हे मस्त गव्हाच्या पिठाचे मस्त छान मऊ लुसलुशीत असे धिरडे. आणि नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.